लोक हसून
वा अहो, फरक बघा कसं.
कसला फरक पडलाय.
कसं वाटत नाही.
अगं हिचे केस वाढले कल्याणीचे. तिला म्हटलं मी तूच
तिचे केस वाढले आणि तुझी चरबी कमी झाली.
मी बारीक झालो ना,
हे केस वाढले.
तर थोड्याच दिवसामध्ये जिम जॉईन, विषय संपला. बरं मी काय म्हणालतो ऐक, आता तिच्या केसांमध्ये फरक पडलाय, केस वाढायला लागले. आता हे गॅस जवळ तव्याजवळ तिला नको बोलवू सारखं. ते काय होतं ना, हे हीट लागतं ना तिच्या स्किनला, केसांना वगैरे, तर तिचे केस परत गळतील.
होय.
तर ती काळजी
आईचं टकाल पडलं तर चालतं, होय की नाही?
काळजी घेत.
आईचं टकाल पडलं तर चालतंय, तर बायकोची केस वाढली पाहिजे.
तुम्ही कापड कुठला आणतो?
आलो.
आई पोळ्या करायलीस
होय.
कापड कोणतं बघा की मी करतो म्हणालतो काय, तुम्ही गोळा करून द्या आणि मी लाटते म्हणालते काय. मला म्हटलं ते देवाचं सगळं बघ, मी आता देवाचं बघते नाही.
मला बस उठ होतंय काय? कुठलं तर एक काम केलं तर झालं ना.
मी अभिषेक घालायचा, अभिषेक घालायचा आहे देवाचं.
नाही, हे तू कर स्वयंपाकाचं.
आता देव बसवलोय मी, देव बसवलोय मी, हिनं उठवाय नको जरा तर त्या देवाचं वळण पाहिजे का नको?
हिच्या हाताला चव नाही आई.
शिकाय पाहिजे का नको? कसं बघत्या?
ओके ओके, ते नवे
हं, काय ओके?
कसं करत्या तर आईसाई वस्त्रमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नवीन कापड.
तर हे तर हे आपलं मॉडेल.
वा
अरे कामाकडे लक्ष द्या.
आणि तुम्ही काय करताय?
आता मी सांगालो ते ऐक, गॅस जवळ येऊ नको, तर केस वाढाल्यात, गॅस जवळ येऊ नको अजिबात.
वा.
यांनी सांगितलंय मम्मी.
ए आजच्या दिवस करणार आहे, उद्यापासून नाही, उद्यापासून गॅस बस यायचं.
हे असं हे असं पंधरा वर्षाला ऐकालोय मी.
मग तूच बाकी रे, तू सांगाय नको बायकोला.
काल सकाळचा सगळा स्वयंपाक मीच केलेला, रात्रीचा पण मीच केलेला.
काय सांगते बघ, ही काय सांगते बघ,
होय,
काल का, काल दुपारी,
सगळं मळून द्यायचं, सगळं करून द्यायचं,
काल
पण
मग ही करणार.
सकाळचा सगळा मी केलतो, मळला पण नव्हता.
तुला सांगतो आई, काल दुपारी गवार आणि चपाती काय झालती.
काय मैदानावर जेवलायस काय?
समजा मीच केलता.
मग तीन चपात्या होत्या डब्यात, आईनं दिलती डबा.
होय, काय सांगते? हा इथं आता मूळ पदावर आलास. काय म्हणतोस तू? काय म्हणतोस सांग दुकानात.
जेवलीस?
माझ्या बायकोची बायको माझी जसं काळजी करतात तसं घरात कोण करणे. हे लाटणं बघितलंस काय कसलं आहे? तुला डबा कोण देतंय रे? कोण फोन करतंय जेव? ए काय काय नाही, तू म्हणतो बायको माझी काळजी करणार, मी डबा देतोय स्वतः दररोज.
ही ही काय म्हटली काय तुला असं म्हणालोय.
कोण ही असत्या काय असत्या काय ही घरात?
डबा मी डबा मी भरून
तू मला सांगायचं. मग काय बोलतोस?
बायको डबा देत्या
भांडणी कोण लाटणं लाटणं फुटूपर्यंत
डबा मी भरून ठेवलेला, डबा मी भरून ठेवलेला या घोसरवडला गेलत्या तेव्हा.
एका दिवसाचं सांगायला, एका दिवसाचं कौतुक मला सांगायला.
हा
नाही, पण रोज डबा आई देत्या.
मग हा पण हा
जेवण तू बनवतीस पण डबा आई.
कोण बनवते जेवण?
का बघ मला पण येतंय. हे बघ कळतंय कसं मी
मला खाल्ल्या खाल्ल्या कळतंय. आता मी तुला
कळते, बरोबर आहे, बरोबर
हे बघ सांगू
सांगू आता मी
आहे.
सगळं हे बघ.
तुला सांगू आज सकाळची चपाती तू केलेलीस.
मग मी बघ्या बघायलाच की डोळ्यानं काय डोळं फुटलं काय तुझं?
नाही, चांगलं लागलं, खायला छान वाटलं, पण आमटी बरोबर झाली नाही आई.
हा होय. जा आमटी मीच केलोय कडू. काय बरोबर झाली नाही. दोन वाट्या आमटी खाल्लाय आणि म्हणतोय आमटी वेगळी झाली नाही. तुला रश्याशिवाय काय चांगलं लागतंय?
नाही नाही, बापरे, देवा परमेश्वरा विठ्ठला पांडुरंगा.
हा हा वय वय जा. अगं माझं साजूक पोरगं ये. वा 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 वा.
मी आता व्हेजिटेरियन झालोय.
वय वय जा.
मी आठवड्यातनं फक्त चार पाचच वेळा नॉन व्हेजिटेरियन असतो.
व्हेजिटेरियन जा. बघ चार पाच वेळा आणि चालू.
ओ मम्मी, रुपेरी.
पहिला सात दिवस
आले बघ इथं देते माझ्यापाशी देते.
रुपेरी वाळूत माझ्या मनात येना.
हिला काय सापडतच नाही. ह्याला काय सापडतच नाही. इथंच येते आणि आणि
मग मी
हे
म्हणते काय मी आणि म्हणते काय करू काय करू
देवाचं
काय कर, सगळं माझ्या आईला माहित आहे.
काय वा वा.
सगळं लक्ष माझ्या आईचं आहे घरात, लक्षात ठेव.
रोज देवाचं त्या करतात हो, मी इकडं असते.
काय लागते?
हा
देवाचं करून इथं नीट निवाडा सगळं चिरून लसूण सोलून काय रे हाताला बघ की कसं झालंय.
हा, ते करतात त्यांनी,
काय रक्त
अरे देवा,
ते करतात त्यांनी.
दिसतंय का नाही रे तुला? हे बघ हे बघ सगळं चिरलंय.
अरे देवा, एवढ्या जोरात दाबून दाखवलीस काय झाले म्हणून.
दाबून नाही, हे चिरलंय हे चिरलंय सगळं. कांदा चिरून हे चिरून
गोट आई, आता किती काम करतीस तू घरात?
बरं आता मी काय करू?
तेव्हा
मी मम्मी तुम्ही देवाच बघा.
तू काय, तू बाई तुझ्या माहेरला जा.
जा आणि घाल आईला आईला काय जा.
ऐका की मम्मी,
अगं आई, आपण
तुला बायको पाहिजे काय नको रे जवळ सारखं जा जा म्हणतात.
पाहिजे मग बायको माझी.
होय आता मध्ये
अगं माझं ते सोनं.
ते का मला सांगायचं नाही. लेकीचा वाढदिवस आहे, कुठं तर न्यायचं आम्हाला.
मी तीन चार पाच पुण्यात आहे.
तीन
नाही की बायकोला.
चार पाच,
चार पाच सहा राहा पुण्यात.
तीन चार पाच आहे.
अरे पुरगीचा वाढदिवस नाही होय. तीन चार पाच काय वाढपेक्षा पेक्षा दे की मग.
वाय, मग आता पोरगीला गिफ्ट घ्यायला पाहिजे.
मग
पोरगीला आई गिफ्ट काय? हे घर देऊ काय?
नाही, आम्हाला तिला बाहेरच पाहिजे आहे आम्हाला.
तू सगळं ते लुटून काही पोट पडलं.
आम्हाला वेळ द्या, आम्हाला काही नको, वेळ द्या. मग दोन तारखेला आपण सेलिब्रेट करूया.
हे घे.
आता कसा आला रे तू? पुरगीला घरी देऊ काय आणि हिरवी काय म्हणत होत काय रे? हा पुरगीचं म्हटलं रे वय दुसऱ्याचं म्हटलं काय बरं आहेस की?
काय काय म्हटलं?
हा
काय झालं खरं?
काय झालं? पुरगीला घर देऊ असं तोंडात आलं तुझ्या. पुरगीला लई घर देऊ म्हणून का रे का? स्वतःच तेवढं हे असतंय वय आणि दुसऱ्याचं हे.
ओ भरून द्या, मी लाटतो.
हा
अगं असं बोललं की नाही, माझी सासू माझ्या बायकोला एखादं घर देईल.
हा अगं मला नको घर बीर काय, मला वेळ द्या.
हा,
<laughs> मला वेळ द्या, मला वेळ द्या, मला वेळ द्या, मला वेळ द्या.
अगं तुझ्या आई घर देणार, मग ते वेळ तुझ्या आईकडनं मागजा जा.
मला काय नको, मला वेळ द्या, मला वेळ द्या.
सासून सांगितलं परवा, नवीन व्यवसायाला किती देतो म्हटले काय? पंचवीस लाख रुपये देतो म्हणून सांगितलं.
काय सांगायला, मलाच माहिती नाही.
तूच म्हटलीस की ग,
तुझी सासू नव ग, ह्याची सासू
काय
माझी सासू देतो म्हटलं.
लगे काय नाही गेले म्हटली सर तिकडे हो.
मला वाटलं माझी सासू, मला वाटलं माझी.
कसं हसते बघ की, कसं हसते बघ, कसं
ए तिकडे घे.
मला
आई समोर मारायला की ग मला.
ए तिकडे घे मार खा की माझ्या बाप जा.
आईची दहशतच गेली सोड.
मी कशाला इलाज देतो तू आणि बोंबलाय नको काय.
बर
सासू बोलत्या, सासू हे करत्या, सासू एवढं करत्या, आणि जग म्हणतंय काय ते गाढव म्हणून हिच्यापाशी येऊन राहिलं म्हणून.
गाढव हे सगळं जाऊ दे, आता एक गोष्ट शिक.
हा ते सांगाल ती परवा काय सांगितलं आता झालं की वय झालं आता.
नाही नाही आई असू दे, मी काय सांगालोय ऐक, एक गोष्ट शिक.
आहो
आता फक्त इथं बघ, इथं बघ, हो, कशी गोलाई आहे पोळीला, आणि तुझी कशी होत्या पातळ. हे बघ कशा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ कसं गोल झालं, हे बघ कसं तुझ्या रू तुझ्या,
ते नव हे बघ हे हे भरून द्यालोय आणि हे
आहो
हे बघ
हे बघ सेम माझ्या बायकोच्या रुपड्या.
दारात रांगोळी काढली की नाही, कलर भराय सगळ्याच येते.
हम्म.
हे तसं आहे, गोळ भरून दिलं की लाटाय कोणाला
अच्छा म्हणजे गोळ
रांगोळी बी मीच काढलो आज.
काढलेलं की.
सगळं काम माझी बायको करते.
द्या की लवकर गोळा, बघा अजून लाटलं तरी गोळा होईना.
सासू सासूला मी बोलाले, तू काय सांगायलास मला? चल
हे गोळ काय काय मी असं डाव्या हातानं करतो.
कर
हा आता नाही ना,
का का रे
आता निघालो मी आई.
मम्मी मम्मी आवरा आवरा,
आवर आई, महत्वाचं सगळं ते सोड, ती पहिलं बायकोला माझ्या आवर, जायचं आहे ती आज जाणार आहे ती.
मला जायचंय हो. असं काय करताय, मला जायचंय.
कोतवाडीला चालली.
नाही
सणावाराचं कसलं बायकोला घालू होतीस रे?
अगं मग सण तिला तिच्या माहेरी जाऊन सण करायला नको काही.
लई बाद आहेसा तुम्ही.
आणि हे काय हे करतोस तू?
आपण मग
अबघ कसं फुगली, घे तवा वर लवकर, घे तवा वर लवकर.
आणि घे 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 आणि हे बघ, हे बघ तोंडाला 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 केस वाढ
हबघ हबघ माझ्या बायकोची, हबघ माझ्या बायकोने पुरण पोळी काय पुरण पुरण पोळी फुगली. हा माझ्या आईच्या नाकावर टिचून.
तुमची फुगली काय? नाही, माझ्यापेक्षा छान मम्मी करते. अनुभव शेवटी, एक्सपिरियन्स.
अनुभव असं ते हो म्हणायचं, आता काय पर्याय नाही आपल्याकडे. हिला ग तिला माझं बाळ आहे, आईचा चेहरा हसरा, त्याच दिवशी आपला दसरा.
लाडी गोडी कसं लावायचं तुमच्याकडून शिकायला पाहिजे,
हम्म.
शिकायचे
होय की नाही? एखाद्याला मस्का पॉलिश करणे.
बर आता हे एक हजार रुपये
काय करतोस तू?
मला देणार?
ह्यातले ऐक की थांब, बघ लगेच असे पैसा दिसला की लगेच थाट करून हात जातोय रे तिथं, हा हात जातोय की नाही.
कुठल्या बी बाई हे बघ, साडी पैसा सोनं कुठल्या बी बाईपाशी जाते, याची काढून तोंड करतात.
मग ते कवितेला देताना ती का तोंड वाकडं करते?
ते तुला अनुभव आहे, आम तुला म्हणा अनुभव आहे, आम्हाला काय अनुभव नाही बाबा.
ही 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 काय तिला परवा दिवशी साडी दिली,
आहो मी उलातनं तापून आता लावी ना, नको तिथल्या जागेवर.
तू पण बोलायला शिकल्यास की जरा.
सासू सासरे
अर सॉरी हा सॉरी, कट कर.
बर हे पैसे काय, हे पैसे मी त्याला देणार जो आज किचनमध्ये दिवसभर काम करणार.
हा द्या मम्मी.
मी तर असतो एक किचनवर, तुझी बायको दुकानला जाते म्हणून ते पैसे माझंच
कोणाला देऊ?
मम्मींना.
बघ म्हणजे पैसे दिले तरी सुद्धा म्हणते मी काम करणार नाही.
नाही.
हा हे हे या आत्ता हा खिशात का ठेवलात म्हणजे तिकडं बरं लक्ष, मी काय बोलायला इकडे लक्ष देणार.
मग खिशात का ठेवलं? खिशात का ठेवलं? कशाला?
पोळी आता फुगणार आहे कल्याणी.
ए आ फुगणारच आहे की मग, त्याला काय फुगणारच आहे.
उगाच माझ्या आईनं आता ते गोळा करून तुला दिल्या म्हणून, नाहीतर कुठला आले फुगा
हम्म.
इथं सांडक दोन
फुग.
अर
दुकानकडे नऊ धक्के आणि कोण येणार परत.
अर आज काय आमोश आहे?
आमच्या नाही आज देव
मग आज का नैवेद्य असतो?
फुगव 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 फुगव, घे वर, घे वर लवकर, घे तवा लवकर वर घे, तेजा आईला घे.
लाव तोंडाला.
हा बघ कसा आहे फुगा, आ फुगा फुग.
हा लाव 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 केस वाढतात. तोंडाला लाव, केस वाढतात.
हा तोंडाला काय कलर कलर आलाय म्हणून सांगतो तुला.
मग
आ काय नाही, माझ्या बायकोचं प्रेम उतरलंय त्या पोळी.
बायकोचा कलर त्याचा उतरलाय. होय बाबा, काय करायचं का बाबा.
आईनं आम्हाला कायम द्वेषच दिला लेकींसमोर.
पुरण बी मीच केलो, कणिक बी मीच मळलो.
होय, आणि हे नुसतं गोळा करायला म्हण की
हम्म. हम्म.
होय हा हा हा.
आ दोन टाइम व्यवस्थित खायचं असलं.
डाळ शिजवलो. होय, डाळ शिजवलो, कुकर लावलो, परत मग बटाट्याची भाजी केलो, आमटी केलो, कांदा चिरलो.
थांब पावडर लावलोय. साडी मस्त आहे गाई. ते ना दोन टाइम व्यवस्थित खायचं असलं घरात काय उतरत्या वयात तर हे काम चोख झालं पाहिजे.
हम्म.
नाही हो, मी त्यांना उगाच करू नकाच म्हणत असते. खरं त्यांना कसं आहे, करमत नाही ना.
होय, काम चोख झालं पाहिजे.
म्हणजे कसं आहे, बसून कसं राहायचं,
आयतं घालतो बरं म्हणत नाही रे, आयतं घालतो बरं म्हणत नाही बसून.
बसून राहायचं. मी म्हणतोयच की त्यांना बसून राहावा.
आई काय सांगू तुला, एक मिनिटात तुला ह्या कामावरनं सुट्टी देऊ शकतो, दुसरी आणून.
हम्म, काय सांग कशाला गपास की बाबा.
अगं ऐक तर, पण तुझ्या हाताला जी चव आहे, तू जे सुगरण आहेस ना आमच्या घरातली, हा
हम्म. वेळ द्यायचं जमाना, वेळ द्यायचं जमाना बायकोला, दुसरी आणत्यात.
आता हे चवीचा नाही काय मध्ये हेच बोलायचं काय गरज.
मध्ये मग हे जळत्या ग बा, काय माय लेकाचं काय माय लेक माय लोक, हा माय लोकाचं प्रेम बघून जळत्या ग. हिचा भाऊ एवढी माया करत नसेल ना,
ओ हो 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 हो.
ए करतात बाई, करतात की करत नसतात.
झाली बघा, मस्त झाल्या पोळ्या.
खतरनाकच ग. म्हणजे काय माझ्या कल्याणीच्या हाताला चव, काय माझ्या कल्याणीचा ते आहा हात तर माझ या कल्याणीला हीच पोळी गिफ्ट.
हाय ना, मग या कल्याणीला गिफ्ट द्या. 有人，
हे आवरा लवकर द्या डबा. तर हर्षा आवरलं का नाही? हर्ष अरे बेटा आवर ना,
आहो, मग आज जाऊया काय?
त्याला पोटाला दे की बाई काय तर.
आज तुम्हाला वेळ असला तर.
ए पोटाला काय तर दे की.
होय, आज जाऊया.
आणि काय काय होय बाई.
उद्या दसरा आहे कल्याणी.
मग आम्हाला कधी वेळ देणार?
ते ना हे आत्ता हिला दुकानचं आठवत नाही. आज जाऊया उद्या जाऊया, आता दुकान उघडायचं काय काय.
मग मी आहो त्या.
तुझं गिऱ्हाईक काय म्हणतंय आईसाहेब वस्त्रम?
मस्त मस्त मस्त, खूप छान.
हा कसं चाललंय? जीपे नंबर देऊ काय?
कशाला हो?
प्रमोशनसाठी आई साहेब वस्त्रमला कॉल.
येस, काल सांगितलं की त्यांना प्रमोशनसाठी.
आणि मी सांगितलंय आई साहेब वस्त्रमध्ये आलेलं प्रमोशन तू आणि आई कर. पुढचं सांगू काय?
नको,
नको म्हणताय, काय करायचं सांग. पैसे
अजून कन्फर्म तर होऊ द्या. हो,
मी सांगू सांगू काय
हा
कन्फर्म होऊ दे, कन्फर्म.
हो, एक आईसाहेब वस्त्र आणि एक डीपी हिच्यामुळंच हिचं सगळं हे चालतं.
म्हणजे
दुकान चांगलं.
होय होय, उगाच उग अरे उगाच आई आहे म्हणून तुझी लक्षात ठेव.
हम्म
काय आईचं नाव दिल्यास लक्ष्मी.
हम्म काय
आणि इकडं बघ, हिचा चेहरा असा डोळत आणू नको, हिचा चेहरा हसरा ठेव म्हणजे आयुष्यभर दसरा.
जळल ते.
हा, ज तुझं मन जळलंय ग, आईबद्दल बोललो ना, मन जळणार की तुझं. सासू बघवत नाही तुला घरात.
नाही, असं काही नाही, असं काय
हा सासू बघ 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 चेहरा फुललाय बघ, सासू बघवत नाही म्हटलं बघ बघ हे बघ चेहरा बघ फुलला बघ चेहरा हिचा.
असं
हा
मला वाटलं मम्मींना म्हणालायसा.
तुझी भीतीच मोडली आई.
मी भीती घालतच नाही, मी घालतच नाही.
नाही नाही तुझी भीती मोडल्या म्हणालो मी.
आणि बघ मी सांगू काय होऊन जा की का, तसं जर हातात भेटलं ह्याच्यावर येणार नाही गॅस कट्ट्यावर, लक्षात ठेव.
तू जरा सोन्याला घाबरणं बंद केल्यास म्हणजे घाबरतीस
उगाच आता असू दे, एकटी सगळं करत्या म्हणून करू लागले, बाकी काय नाही.
तू, बोलतीस नुसतं. काय करत्या आता ही पोरा म्हणाली तुमची आई बसून जरा सांगा.
ए, हातरून बी काढायचं होत नाही की तुम्हाला. हा केला हातरून काढला म्हणून कुठे बिघडलं?
आता आई रात्री हातरून मी घालतोय.
हा
शास्त्रात मुळात काय आहे की रात्री झोपताना बायकोनं अंथरून घालायचं, सकाळी नवऱ्यानं काढलं तर चालतंय.
बायकोनं घालून
हे उलटच करतंय.
उगवतायसा की तिला?
कितीला उगवतोय मी?
हं.
त्याचं काम असते,
दोन तीन दिवस झाले यालायसा का लवकर? बायकोला वेळ द्यालायसा काय?
अगं मग आता दोन तीन दिवस कार्यक्रम राहीत रात्री त्याला काय
सांगायला.
आता काल कुठला कार्यक्रम
करणार?
हम्म.
होता काय सांगतोस ग बस.
आई काय सांगू तुला, माझ्या पाठीमागं काय लचांड कमी आहे का
अय लय तुझे तुझा सांगतोय मला काय कार्यक्रम होता सांग की तोंडात
बारामतीवरून
तुम्हाला जरा?
बघ भक भक तोंडानं.
ही फुगलेली आहे,
अरे बघ तेलात टाकलं ग जरा सुद्धा
अरे बघ
घसरलं ना ते.
आईनं वळण लावलं नाही सोड आमच्या
ओ घसरलंय ते.
आमच्या म्हटलं मी.
मला मी वळणार काय माझ्या पोटाला आले काय काय होय
हा तुझी लेकच की आता सून पण लेकच की ग. आता संपले की ते गेले की दिवस सासवा सुना.
हो, तुमच्या हाताखालीच ट्रेंड होणार मी आता.
हा आता आईच्या हाताखाली ट्रेंड हो व्यवस्थित.
हो.
फक्त आई फुगल्या तशी तू फुगू नकोस.
कुठं फुगले मग गेल्यावर काढशील
नाही नाही हिला म्हटलं ग, हिची आई फुगल्या तसं.
नाही, माझी आई पण बारीकच आहे.
हा स्लिम ट्रिमच की.
Yes, slim trim.
त्याचा बाबा दुसऱ्याचं काय जा बाबा सुस्ताच
जाऊ काय जाऊ काय बाई?
मला सांगा लेकीच्या वाढदिवसाचं काय हितच कळू दे.
काय लेकीच्या वाढदिवसाला
काय प्लॅनिंग करायचं?
काय तू बोल की.
दसऱ्याची आहे ना आपली जान्हवी?
हा दसऱ्याचा जन्म आहे, साक्षात लक्ष्मी.
हम्म. मग सांग, मग ते तुम्हाला वेळ कवा आहे? मग तिला कशी समजूत घालायची? तिचे तर चाललंय.
तिला आता
ए भाजलं नाही पोळी
हे उगाच काय तर का नाही, आमच्या नवरा बायकोच्या मध्ये काय तर बोलायला मुद्दा
भाजली की अहो मम्मी.
येत नाही.
पाहिजे म्हणून चपाती भाजली नाही, पोळी भाजली नाही.
जा आज जावा. अरे आज जा खोलीत कडू की तुम्ही करतो, उगाच नाटकी करू नको माझ्यापाशी.
हे भाजली भाजली. जळतंय हो मम्मी ते.
बायको करताना वरडत्या, करत नाही म्हटले तर दंगा करत्या, केलं तरी दंगा
होय. आम्ही काय वरडतच नाही,
भाजली की मम्मी.
करत्यास.
ते ह्या पोळीला काय
काय वरडतच नाही.
गप बस.
झालंय?
एवढी सोन्यासारखी माझी बायको आणि किती छान गोल गोल गोल, सेम माझ्या आईगत गोल चेहऱ्यागत गोल गोल गोल. हा? काय तीस मार
मुद्दा तुम्ही भरकटवू नका. मुद्दा काय हाय?
मुद्दा काय बिग बॉसच्या घरात आहेस, मुद्दा काय आहे? हा इथं काय प्रेमानं सुट्टीनं वाग की जरा व्यवस्थित.
आहो, असं काय करताय? असं काय करताय?
असं काय करतो?
लेकीचा वाढदिवस आहे.
पंधरा मिनटं झाली आपण बडबडायला लागलोय, जरा तर लाज लज्जा शरम काय आहे काय?
हा, लेकीचा वाढदिवस आहे, ह्यांनी वेळ द्यायला पाहिजे की नाही?
लेकीचा वाढदिवस, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा दे.
मग दसऱ्याच्या सगळ्यांना हात सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
डीपी गॉगलला, डीपी गॉगलला भेट द्या, आईसाहेब वस्त्रमला भेट द्या, सोसायटी फर्निचरला याला विसरू नका. व्हिडिओ आजच टाकतो, म्हणजे उद्या दसरा आहे, म्हणजे उद्या दसऱ्या दिवशी म्हणजे दणका विषय आला पाहिजे दुकानात. हा आईसाहेबला नाही भेटलं तरी चालतंय, गिऱ्हाईक
काय का
सोसायटीला येते ना महत्वाचं.
का सगळीकडे येऊ दे.
का का तोंड बघ की
हे बघा, तिन्ही गोष्टी करायच्या. सोसायटीला फर्निचर खरेदी करायचं, इकडे साडी खरेदी करायची आणि मस्तपैकी गॉगल घालून
येऊ गंडना कटना गंडना.
दसरा आणि दिवाळी मौज करू.
हा मोज कर. साडीला साडीला ऑफर लाव तुझ्या.
ऑफर लो.
हम्म गॉगलची ऑफर लाव.
ओके ठीक आहे. खरंच खरंच
हो म्हणा ते हो. ए खरं इथं काय बघ की कुठं
मला तर काय वाटायला.
मला म्हणत्यातच द्या म्हणून साडीवर गॉगल.
काय काय म्हणून काय द्या फ्री साडेसातशेची गॉगल पंधराशेचं काय कसं चालायचं रे देवा परमेश्वरा इट्टला पांडुरंगा.
होय.